भारत विरुद्ध इंग्लंड टेस्ट मॅचचा रिझल्ट तसा धक्कादायक होता. जयस्वालने सोडलेल्या कॅचेसची चर्चा झाली, पाच सेंचुरी केल्यावरही हारल्याची चर्चा झाली, शुभमन गिलवर टीका झाल्या, बुमराच्या वर्कलोडचा प्रश्न आला. क्रिकेट बघणाऱ्या, कळणाऱ्या, खेळणाऱ्या आणि अर्थात क्रिकेटवर बोलणाऱ्या प्रत्येकानं टीम इंडियाच्या परफॉर्मन्सवर टीका केली. पण या सगळ्यात खरी अडचण कुणाची झाली तर गौतम गंभीरची. टेस्ट मॅच सुरू व्हायच्या आधीच शार्दूल ठाकूर की नितीश रेड्डी, कुलदीप यादव की रवींद्र जडेजा, प्रसिद्ध कृष्णा की अर्शदीप सिंग या प्रश्नांमुळे गौतम गंभीर अडचणीत होता. त्यात प्रॅक्टिस मॅचेसमध्ये विकेट्स काढणाऱ्या अंशुल कंबोजला भारतात पाठवून हर्षित राणाला इंग्लंडमध्ये थांबवणं, जे प्रॅक्टिस मॅचमध्ये चालले त्यांना मेन टीममध्ये न घेणं, यावरून गंभीर टीकांच्या केंद्रस्थानी होताच. पण टीका वाढल्या कारण टीम इंडियाचा पराभव झाला. या एका पराभवामुळे गंभीरचं टेस्ट क्रिकेटमधलं रेकॉर्ड चर्चेत आलं, गंभीरचे निर्णय चर्चेत आले, गंभीर समोरचे प्रश्न चर्चेत आले, ज्यामुळे म्हणता आलं खरा गणलाय तो गौतम गंभीर. पण असं म्हणायची कारण नेमकी काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गंभीर गणलाय अशी चर्चा होतीये कारण त्याचं टेस्ट क्रिकेटमधलं रेकॉर्ड. गंभीर गेल्या वर्षी जुलैमध्ये भारताचा कोच बनला, तेव्हापासून भारतानं आत्तापर्यंत अकरा टेस्ट मॅचेस खेळल्या आहेत. यात भारताचा रेकॉर्ड आहे तीन विजय, सात पराभव आणि एक ड्रॉ. गंभीर कोच बनल्यापासून भारतानं जेवढ्या टेस्ट खेळल्या त्यापैकी तीस टक्के टेस्टही जिंकल्या नाहीत. गंभीरच्या कोचिंग करिअरची सुरुवात दणक्यात झाली होती. भारतानं बांगलादेश विरुद्ध घरच्या मैदानावर खेळलेली दोन मॅचची टेस्ट सिरीज दोन शून्य अशी जिंकली, पण त्यानंतर जो डाऊनफॉल सुरू झाला तो अजून थांबलेला नाही. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये न्यूझीलंडची टीम भारताच्या दौऱ्यावर आली होती. त्या तीन मॅचच्या सिरीजमध्ये तीन शून्य असा व्हाईट वॉश मिळाला. भारतानं बारा वर्षात पहिल्यांदाच घरच्या मैदानावर टेस्ट सिरीज गमावली. त्यानंतर टीम इंडिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर गेली. तिथेही टीम इंडियाचा तीन एक न पराभव झाला. भारतानं दहा वर्षांनंतर ऑस्ट्रेलियात सिरीज गमावली. यासोबतच भारताचं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये खेळण्याचं स्वप्नही भंगलं. आता या सगळ्याचा ब्लेम गेला अर्थातच टीम इंडियाचा हेड कोच गौतम गंभीरवर. गंभीरच्या कोचिंगमध्ये एकीकडे टेस्टमध्ये स्ट्रगल सुरू असताना टी ट्वेंटीमध्ये टीम इंडिया अनबिटन आहे, तर वनडेमध्ये टीम इंडियानं नुकतीच चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे. मग टेस्टमध्ये असं का होतंय? टेस्ट क्रिकेटमध्ये भारत का स्ट्रगल करतोय? यात एक कारण येतं गंभीरला कोचिंगचा अनुभव नसणं. गंभीर हा कोचिंगमध्ये तसा नवा. भारतीय टीमचा कोच बनण्याआधी त्यानं डोमेस्टिक क्रिकेटमध्ये कधीच कोचिंग केलेलं नाही. मुख्य म्हणजे त्यानं कधीच कुठल्या टीमला कोच केलेलं नाही. गंभीरचं इंडियन टीमचा कोच म्हणून सिलेक्शन झालं ते त्याच्या I P एलमधल्या रेकॉर्डमुळे, पण तिथेही तो हेड कोच नाही तर मेंटॉर होता. गंभीर दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटॉर होता. त्याच्या गायडन्सखाली के के आरनं दहा वर्षांनंतर I P L trophy जिंकली. त्यापूर्वी तो लखनौ सुपर जायंट्सचा मेंटॉर होता, जिथं लखनौ दोन सीझन्समध्ये प्ले ऑफला गेली. गंभीरच्या या मेंटॉर म्हणून असलेल्या रेकॉर्डमुळे त्याची टीम इंडियाचा हेड कोच म्हणून निवड झाली. त्यातही I P एलमध्ये कोचिंग करणं आणि टेस्टमध्ये कोचिंग करणं यात जमीन आसमानाचा फरक असतो. त्यातही भारतासारखी एवढी मोठी टीम असल्यावर फॅन्सच्या, बीसीसीआयच्या, ब्रॉडकास्टर्सच्या अपेक्षाही मोठ्या असतात. इथं गंभीरला क्रिकेट कोचिंगचा अनुभव नसणं त्याच्या आड आल्याचं दिसतंय. इंग्लंडचा माजी बॉलर मॉन्टी पानेसर यावर म्हणतो, मला वाटतं बीसीसीआयनं गंभीरला फक्त वन डे आणि टी ट्वेंटी क्रिकेटकडे लक्ष द्यायला सांगावं. टेस्ट कोच म्हणून व्ही व्ही एस लक्ष्मण सारख्या एखाद्याला टीममध्ये आणावं. मॉन्टी पानेसरचे वक्तव्य बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतल्या भारताच्या पराभवानंतर आलं होतं. गंभीरचे टॅक्टिक्स आणि प्लॅन्स हे भारताच्या व्हाईट बॉल टीमसाठी सक्सेसफुल ठरले आहेत, पण रेड बॉलमध्ये तो फेल होतोय. यामागचं कारण त्याचा अनुभव असल्याचं आणि त्यामुळेच तो गंडत असल्याचं सांगितलं जातंय. गंभीर गंडलाय अशी चर्चा होण्याचं दुसरं कारण म्हणजे चुकलेलं टीम सिलेक्शन. हेडिंगलेवर बॉल स्विंग होत होता, पण टीममध्ये चांगला स्विंग करू शकणारा अर्शदीप सिंग नव्हता. प्रसिद्ध कृष्णा आणि शार्दुल ठाकूर हे दोन्ही बॉलर्स तसे एका टाईपचे, शॉर्ट लेंथवर चांगला मारा करणारे आणि रन्स देऊन ट्रॅप करणारे. पण या दोघांना गंभीरने एकत्र खेळवलं आणि एकत्र खेळवत असतानाही त्यांचा नीट वापर केला नाही. हेच पहिल्या टेस्टमधल्या त्यांच्या बॉलिंग नंबर्सवरून समोर आलं. हेडिंगले टेस्ट आधी प्रसिद्ध कृष्णानं भारतासाठी तीन टेस्ट मॅचेस खेळल्या होत्या, ज्यात त्याला फक्त आठ विकेट्स घेता आल्या होत्या. पहिल्या टेस्टमध्ये त्यानं वन डेच्या इकॉनॉमीनं रन्स दिले. साहजिकच गंभीरनं चांगला स्विंग करणारा बॉलर बाजूला ठेवत आखलेला हा प्लॅन सपशेल गणला. विषय फक्त पेस बॉलर्सचा नव्हता. आता स्पिनर म्हणून जडेजा की कुलदीप हा मेन प्रश्न. यात कुलदीपला डावलून जडेजाला घेतलं कारण एक बॅटिंग ऑप्शन हाताशी येतो. इंग्लंडमध्ये एखादा बॅटिंग ऑप्शन एक्स्ट्रा असणं कधीही फायद्याचं असतं, पण जडेजा ना बॅटिंगमध्ये चालला आणि ना बॉलिंगमध्ये. एक सिंपल गणित आहे. टीम इंडिया जडेजा सोडला तर तसे दोन ऑलराऊंडर्स, शार्दुल ठाकूर हा बॅटिंग करू शकणारा बॉलर तर नितीश कुमार रेड्डी बॉलिंग करू शकणारा बॅटर. टेस्ट क्रिकेटमध्ये वीस विकेट्स काढू शकणारी बॉलिंग लाईनअप असणं कधीही महत्वाचं, पण इंग्लंडमध्ये बॅटिंग डेप्थची गरज मोठी. अशा वेळी नितीश कुमार रेड्डी आणि कुलदीप यादव असे दोन ऑप्शन सुद्धा गंभीरकडे होते, पण त्यांना रिस्क घ्यायच्याऐवजी सबुरीनं घ्यायचं ठरवलं आणि हे नियोजन मात्र हुकलं. आता पहिल्या टेस्टमध्ये जे झालं ते विसरून पुढे जायचं ठरवलं तरी गंभीरचं टेन्शन कमी होत नाही, कारण अजूनही बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देणं बाकी आहे. ज्यात पहिला आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे बुमराचं चुकलेलं हँडलिंग. बुमरानं ऑस्ट्रेलियात बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवेळी बॉलिंगची सगळी धुरा आपल्या खांद्यावर वाहिली. वर्कलोड इतका होता की बुमरा शेवटची टेस्ट मॅच सुरू असतानाच मैदान सोडून गेला. त्यानंतर तो चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा खेळला नाही. त्यामुळं इंग्लंड विरुद्ध तो किती टेस्ट मॅचेस खेळणार हे कोडं होतं. पण याचं टेन्शन जितकं टीम इंडियाला होतं तितकंच इंग्लंडच्या टीमला सुद्धा. पण हे टेन्शन कोणी रिलीज केलं असेल तर गौतम गंभीरने, कारण गंभीरने जाहीरपणे सांगून टाकलं की बुमरा या सिरीजमध्ये फक्त तीन टेस्ट मॅचेस खेळेल. आता आकाश चोप्राची कितीही मापं काढली तरी बुमरा किती टेस्ट मॅच खेळणार आहे हे गुपित ठेवून चाललं असतं. या गोष्टी जाहीरपणे सांगून इंग्लंडला मेंटल ॲडव्हान्टेज का दिलं हा आकाश चोप्राचा प्रश्न प्रचंड व्हॅलिड आहे. पण आता गोळी सुटलीये. बुमरा तीनच टेस्ट मॅचेस खेळेल आणि जिथं कंडिशन्स त्याला सूट होणाऱ्या असतील तिथेच खेळेल हे जवळपास नक्की झालंय. ॲडव्हान्टेज अर्थातच इंग्लंडला गेलंय. टीमच्या सगळ्यात मेन प्लेअरला हँडल करण्यात कोचकडून चूक झाल्याची चर्चा मात्र जोरदारपणे आहे. यामुळे साहजिकच प्रश्न उभा राहिलाय, बुमराह नाही तर पर्याय कोण? दुसरा प्रश्न म्हणजे इंग्लंडची वाढलेली ताकद. पहिल्या टेस्ट आधी इंग्लंडची बॉलिंग वीक आहे, अँडरसन आणि ब्रॉड नसल्यामुळे त्यांच्याकडे फारसा अनुभव नाहीये अशी चर्चा झाली. पहिल्या दीड दिवसात टीम इंडियाच्या बॅटर्सनं तीन सेंचुरीज लावत या चर्चांना आणखी पॉवर दिली. पण त्यानंतर टीम इंडियाच्या टेल एंडर्सचे खुंखार कोलॅप्स झाले आणि इंग्लंडच्या बॉलिंगची क्वालिटी दिसून आली. त्यात आता याच बॉलिंग लाईनअपमध्ये आर्चर ॲड झालाय. त्यामुळे मिडल ऑर्डर नंतर टीम इंडियाच्या बॅटिंगचं काय होणार, कसं होणार हा प्रश्न गंभीरला सोडवावा लागेल. त्याला ऑलराऊंडर कोण असेल याचंही उत्तर द्यावं लागेल, एक्स्ट्रा बॅटिंग ऑप्शन कोण असेल याचंही उत्तर द्यावं लागेल आणि मेन स्पिनर कोण याचंही. मुळात स्टारडमला विरोध असणारा गौतम गंभीर रिषभ पंतनं दोन्ही इनिंग्समध्ये शंभर लावल्यानंतरही त्याचं कौतुक करत नाही, टीम परफॉर्मन्सवर भर द्यायचा हट्ट करतो. आता टीममध्ये स्टारडमचा विषय येतो तेव्हा अर्थातच अनुभवाचा सुद्धा येतो. गंभीर कोच झाल्यापासून टेस्ट टीमनं तीन रिटायरमेंट्स पाहिल्या, अश्विन, रोहित, कोहली. अश्विनला ऑस्ट्रेलियात नेलं पण तो तिथं एकच मॅच खेळला, त्यानंतर रिटायर झाला. कोहली रोहितला इंग्लंड दौऱ्याआधी रणजी क्रिकेट खेळायला सांगितलं, दोघेही रणजी खेळले. दोघांनीही इंग्लंड विरुद्ध खेळण्यासाठी इंटरेस्ट दाखवला, पण त्याआधीच दोघांनीही रिटायरमेंट घेतली. टीममधले तीन स्टार बाहेर पडले, उरले फक्त राहुल, पंत आणि स्वतः जसप्रीत बुमराह हे सिनियर्स. त्यामुळं आता गंभीर एकशे ब्याऐंशी ओव्हर स्किपिंग करत दोन्ही इनिंग्समध्ये शंभर लावणाऱ्या पंतला, लॉ ऑफ ॲव्हरेजेसनुसार फेल होऊन पुन्हा बाउन्स बॅक करणाऱ्या राहुलला आणि प्रचंड वर्कलोड आलेल्या जसप्रीत बुमराहला कसं हँडल करणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. पहिल्याच टेस्टमधल्या पराभवानंतर कमबॅक करायचा लोड आहेच, पण नवा कॅप्टन म्हणून शुभमन गिलला सवलत मिळते. खरा गणतो तो गौतम गंभीर. तुम्हाला काय वाटतं, गंभीर कोच म्हणून परफेक्ट आहे का? तो कमबॅक करू शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.